हुपरी यात्रेमध्ये पाळणे कुणाचे या वादात हुतात्मा स्मारक क्रीडांगण सील. अप्पर तहसीलदार यांचा आदेश. हुपरी नगरपरिषद हुपरीमध्ये झालेल्या बैठकीत कोणताही निर्णय न झाल्याने अप्पर तहसीलदार शेरखान यांनी हुतात्मा स्मारक सील करण्याचा आदेश दिला. हुपरी नगरपरिषद हुपरी यांनी बाजार कर, रोजचा कर वसुलीसाठी ठेका दिला असून याबाबत हुपरी शहरामध्ये बरेच दिवस वाद होत आहे. त्या अनुषंगाने हुपरी नगर परिषदेमध्ये ठेकेदार, यात्रा कमिटी व गावातील काही राजकीय मंडळी तसेच आमदार अशोकराव माने बापू यांच्या उपस्थितीमध्ये चर्चा झाली. यामध्ये यात्रा कमिटी व ठेकेदार यांनी कर वसूल करण्याचे ठरले, परंतु हुतात्मा स्मारकमध्ये पाळणे ठेकेदाराचे की यात्रा कमिटीची यामध्ये वाद जुपला. या वादात यात्रा कमिटी यांनी आपली भूमिका ठाम ठेवली असल्याने आमदार अशोकराव माने यांनी हस्तक्षेप करून सुद्धा कोणताही तोडगा निघाला नाही. अखेरीस मुख्याधिकारी अजय नरळे, हुपरी पोलीस स्टेशनचे P I N R Chaukhande, Hupari गावचे सर्कल अधिकारी, हुपरी गावचे तलाठी जाधव यांनी यात्रा कमिटी व ठेकेदार नगरपरिषद यांना बोलवून सामंजस्याने मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये कोणताही मार्ग निघाला नसल्याने अखेर अप्पर तहसीलदार श्री सुनील शेरखाने यांनी हुपरी हुतात्मा स्मारक क्रीडांगण हे प्रांताधिकारी यांच्या मालकीचे असल्याने त्या संदर्भामध्ये त्यांनी स्मारक सील करण्याचे आदेश दिले असून कोणालाही या ठिकाणी प्रवेश नसल्याने हुतात्मा स्मारक सील करण्यासंदर्भात आज निर्णय घेण्यात आला. या निर्णयाबाबत हुपरीतील नागरिकांमधून तीव्र नाराजगी व्यक्त केली जात आहे. असला प्रकार हुपरीच्या यात्रेमध्ये पहिल्यांदा होत असल्याने समस्त गावकरी सुद्धा नाराज झाल्याचे चित्र दिसून येत आहे. यासंदर्भात मनसे तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील यांनी सर्वपक्षीय नेत्यांची व गावकऱ्यांची मीटिंग घेऊन योग्य ते निर्णय घेण्याची तसेच गावासाठी जो कोणी कमी दरामध्ये पाळणे लावेल त्यांना परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे. ही मीटिंग घेऊन या मीटिंगमध्ये काही तोडगा निघतो का पाहून माननीय अप्पर तहसीलदार व प्रांताधिकारी यांना तसे कळविण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. पोलीस स्टेशनला गावातील सर्व राजकीय मंडळी, सामाजिक संघटना, संस्था, हुपरीतील नागरिक व पत्रकार बंधू यावेळी उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुभाई, हुपरी.